नमस्कार. एसटी बँक संचालक मंडळाच्या बैठकीत राडा, सदावर्तेंचे रोहित पवारांवर गंभीर आरोप. एस टी सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या उपस्थितीवरून आज जोरदार राडा झाला आहे. संचालक मंडळावर सदस्य नसतानाही सदावर्ते आणि त्यांची पत्नी या बैठकीला उपस्थित राहिल्याने बंडखोर नऊ सदस्यांनी आक्षेप घेतला आहे. यावरून मोठा वाद झाला. शरद पवारांचे इथे विचार चालणार नाहीत. पंडित नथुराम गोडसे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचारांचे आम्ही पाईक आहोत. बँकेच्या व्यवहारावरून रोहित पवारांनी विधानसभेत खोटे आरोप केले. रोहित पवार सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठे नाही, त्यांनी न्यायालयाचा अपमान केला आहे. रोहित पवार आणि रोहित पवार आणि मराठा संघटनांनी विधिमंडळात चुकीच्या पद्धतीने चर्चा घडवून आणून एक फार्स निर्माण केला आहे. रोहित पवारांना कष्टकरी सवाल विचारतीलच, परंतु न्यायालयाचे दाखले देऊन व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांची निवड वैध नाही असे बहुमताने म्हटले आहे. हा सगळा अहवाल सहकार आयुक्तांना पाठवणार आहोत, असे सदावर्ते म्हणाले. सहकार आयुक्तांची दिशाभूल करणारे कागदपत्रे कोणी पाठवली, त्यांना कोणी कोणी फोन केले याची चौकशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावी अशी मागणी सदावर्ते यांनी केली आहे. ही शरद पवारांची खेळी आहे. संचालक मंडळात गटबाजी झालेली नाही असा आरोपही गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटेल. धन्यवाद.